Chandrapur च्या Bhadravati तहसील कार्यालयात विष घेऊन आत्महत्या करणारे शेतकरी Parameshwar meshram यांच्या कुटुंबियांनी खळबळजनक आरोप केलाय. खासदार Pratibha dhanorkar आणि दिवंगत Balu dhanorkar यांचे सख्खे भाऊ Anil dhanorkar यांच्यावरती आरोप करण्यात आलाय. दिवंगत खासदार Balu dhanorkar यांच्यासोबत जमिनीच्या व्यवहारात झालेल्या फसगतीमुळे Parameshwar meshram यांनी आत्महत्या केल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय. धानोरकर कुटुंबियांच्या दबावामुळेच Court case जिंकून देखील जमीन आमच्या नावावर होत नसल्याचा आरोप करण्यात आला. जमिनीचा सातबारा आमच्या नावावर करावा, अन्यथा Parameshwar meshram यांचा मृतदेह ताब्यात घेणार नाही, अशी भूमिका कुटुंबियांनी घेतली आहे.
पप्पांनी त्यांना शेती विकली होती, त्यांनी आम्हाला एक लाखाचं चेक दिलं, ते चेक बाउन्स झाले. त्यानंतर आम्ही Bhadravati येथे न्यायालयामध्ये आम्ही केस दखल केली, ते केस आम्ही जिंकले. ते केस जिंकल्यानंतर सुद्धा तहसीलदारांनी आम्हाला सातबाराचं फेरफार करून दिलं नाही. आम्हाला वाटते की ते बाळूभाऊ धानोरकर यांच्या दबावाखाली असून त्यांनी आमचं फेरफार करून दिलं नसेल. बाळूभाऊ धानोरकर यांची वाईफचा दबाव असू शकते, कारण की आम्ही त्यांनी जिथे जे तहसीलदार आहे त्यांनी आमच्याकडून पैसे घेऊन सुद्धा आमचं काम करून नाही दिलं.